कोणी कितीही मागू द्या, काहीही होऊ द्या, पण या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे 4 ते 5 या वस्तू कधीच कोणालाच देऊ नका. कारण या वस्तूमुळे एक प्रकारे आपल्या घराला पडती कळा, उतरती कळा लागते असं म्हटलं जातं. कारण या वस्तूवरती आपल्या नशिबात देखील बघा, आपलं नशीब देखील जोडलं गेलेलं असतं व आपल्या आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा भाग या गोष्टी असतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या 4 ते 5 वस्तू आहेत त्या तुम्ही आवर्जून कोणालाच कितीही मागू द्या, कोणी अजिबात द्यायच्या नाही. आता तुम्ही म्हणाल की एखाद्याला खूप गरज आहे आणि आम्ही मदत करायची नाही का? मदतीला कधीच कोणी नाही म्हणत नाही, पण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या आयुष्याची, आपल्या नशिबाशी निगडीत आहेत. तर अशा गोष्टी नक्कीच तुम्ही 100% कोणाला देणार नाही आणि दिल्या तर त्या कशा माघारी घ्यायच्या ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि नवीन वर्षात तुम्हाला ही सवय लावूनच घ्यायची आहे, कारण नवीन वर्ष येत आहे तर नवा संकल्प, नवा ध्यास, नवी उमेद घेऊन आपल्याला पुढे आपल्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करायचं आहे. आता बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला पहिली गोष्ट सांगेन मी मीठ. बघा, मीठ नसेल तर जेवणाला चव सुद्धा येत नाही, मीठ नसेल तर जेवण देखील अळणी लागत असतं. आणि मिठाची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे आणि आपली लक्ष्मी माता देखील, लक्ष्मी मातेची उत्पत्ती देखील समुद्र मंथनातून झालेली होती, समुद्रातून झालेली आहे. त्यामुळे मीठ तुम्हाला अजिबात कोणाला द्यायचं नाहीये, कारण एक प्रकारे मीठ आपण कोणाला दिलं तर आपल्या घरामध्ये गरिबी, दरिद्री आकर्षित होत. मीठ दुसऱ्याला दिल्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दरिद्री ओढवत असते. त्यामुळे किती जरी कोणी मागितलं तर आपण कोणाला मीठ द्यायचं नाही व आपल्या घरातलं मीठ संपण्या अगोदरच आपण एक्स्ट्रा मीठ आपल्या घरामध्ये आणून ठेवायचं आहे, कारण आपल्यावर देखील कोणाला मागण्याची वेळ येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि जरी मीठ तुमच्या घरातलं संपलं, संपू द्यायचंच नाही आपल्याला ही गोष्ट, कारण आपल्या जीवनातील अतिशय महत्वाची माता लक्ष्मी आहे ती, त्यामुळे ही गोष्ट संपू द्यायची नाहीये. ही गोष्ट संपण्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणून ठेवायची आहे व दुसऱ्याला देखील ही गोष्ट द्यायची नाहीये, कितीही मागू द्या मग. कारण ज्यावेळेस मीठ संपतं किंवा मीठ एखाद्या व्यक्तीला, बाहेरच्या व्यक्तीला आपण एक चमचा जरी मीठ दिलं तरी देखील माता लक्ष्मी घरातून निघून जाते व अलक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही एक गोष्ट तुम्ही पाळायची आहे, मीठ अजिबात चुकूनही कोणाला द्यायचं नाहीये. आता पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आहे ते घड्याळ. बघा, आता ते घड्याळ भिंतीवरचं असो, भिंतीवरचं तर कोणी मागायला येत नाही, पण आपण आपल्या हातामध्ये देखील घड्याळ वापरत असतो. आपल्या हातातलं घड्याळ म्हणजे आपल्या एक प्रकारे आयुष्यातली वेळ दर्शवत असतं. आपल्या आयुष्यातलं नशीब काय असेल, आपल्या आयुष्यात जी काही महत्वाची वेळ असेल ती सगळी आपलं घड्याळ दर्शवत असतं. आता आजकाल आपण एखाद्याला गिफ्ट देखील देतो, कपल घड्याळ असेल किंवा सेपरेट घड्याळ असेल, आपण गिफ्ट देखील देतो. गिफ्ट द्यायला काही हरकत नाहीये, पण शक्यतो तुम्ही स्वतःचा घड्याळ कोणाला वापरायला देऊ नका. कधी कधी असं होतं बघा, आता माझ्या आजोबाचं सांगायचं झालं तर बघा ते घड्याळ ज्यावेळेस माझ्या आजोबा वारले होते त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये जे घड्याळ होतं त्यांचं घड्याळ त्यांच्या नाडीवरती चालायचं. कारण बघा ज्यावेळेस ते वारले होते त्यावेळेस ते तिथे स्टॉप झालं होतं घड्याळ, म्हणजे अक्षरशः त्यांच्या नाडीवरती ते घड्याळ चालू होतं. त्यामुळे तुम्ही चुकूनही कोणालाच तुमचं घड्याळ वापरायला देऊ नका. आणि जरी दिलंच काही कारणास्तव अर्जंटच असेल, त्यांचं घड्याळ बंद पडलं असेल किंवा काही कारणास्तव त्यांना हवंच असेल अर्जंटमध्ये, तर तुम्ही दिलंच तर त्यांच्याकडून मागून घ्यायला विसरायचं नाहीये. नाहीतर तो देईल तेव्हा देईल असं करायचं नाही, आवर्जून ती गोष्ट त्यांच्याकडून मागून घ्यायची आहे. कारण अर्जंट असेल तर काही हरकत नाहीये, पण शक्यतो त्यांच्याकडे ठेवून देऊ नका, तुम्ही त्यांच्याकडून मागून घ्यायचं आहे. आता दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट म्हणजे पेन. पेन देखील बघा आपलं नशीब लिहित असतं. म्हणजे एक प्रकारे आपलं जे काही भवितव्य घडतं, जे काही आपण प्रगती करत असतो त्या एका पेनाच्या कलम त्याच्यावरती आपण सगळे आपलं भविष्य घडवत असतो. त्यामुळे जरी पेन बघा कोणाचा घेतला तर लगेच त्याचा त्याला माघारी देऊन टाका, किंवा आपण आपला कोणी पेन घेतला तर आपला पेन त्याच्याकडून आवर्जून माघारी घ्यायचा आहे. एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा चौथी गोष्ट आहे ती सवासण्यांचं. बघा सवासणं आता एक प्रकारे आपण ज्यावेळेस सवासणं म्हणले की सवासणं जे काही वस्तू परिधान करते त्या सगळ्याच वस्तू आल्या. मग सिंदूर असेल, टिकली असेल, मग मंगळसूत्र असेल, जोडवी असतील, पैंजण असतील. बघा पैंजण वगैरे ठीक आहे, पण आजकाल अशी फॅशन झालेली आहे बघा, आता आजकाल गोल्डच्या ऐवजी जास्त करून 1 ग्रॅम गोल्ड वगैरे ज्वेलरीज आपल्या स्त्रिया, आपल्या लेडीज वापरत असतात आणि त्याचंच आकर्षण सगळ्यात जास्त महिलांना आपल्या त्याचंच असतं. आणि वेगवेगळ्या नवीन प्रकारच्या ज्वेलरीज किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, घंटन्स वापरायला त्यांना खूप आवडतं. आणि अशा वेळेस बघा आपण एखाद्याला कोणी मागितलं तर आपण त्याला सहज देऊन टाकतो, पण मंगळसूत्र आपलं जे आहे, जे घंटन आहे, मंगळसूत्र आहे, ते कधीच कोणालाच देऊ नये व कोणाचं देखील कोणीच वापरू नये. कारण आपलं एक प्रकारे आपला अलंकार आहे तो, आणि याच्यावरूनच तर आपल्याला ओळखतात की हा हिचं लग्न झालेलं आहे आणि हेच आपलं आयुष्य आहे, हेच आपलं अस्तित्व आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपलं आयुष्य कोणालाच कोणाच्याच हातात द्यायचं नाही व कोणाचं मग ते नकली का असेना मंगळसूत्र, पण आपलं कोणाला द्यायचं नाही, दुसऱ्याचं कोणाचं आपल्याला घालायचं देखील नाहीये. ही चौथी गोष्ट तुम्हाला कळलीच असेल. त्याच पद्धतीने बघा पैसा. पैसा म्हणजे बघा एखादी व्यक्ती अशी असते की ते जरी त्याला नाही म्हणलं तर ते सारखा पैसे मागत असतो, म्हणजे त्याची सवयच असते ते की काही झालं की दे बाबा पैसे, आता 100 दे, 200 दे, 300 दे, असं करत सारखं तो पैसे मागत असतो, पण पैसे नंतर माघारी घेत देत देखील नसतो. पण इमर्जन्सी जास्त असेलच तर तुम्ही आवर्जून मदत करा. म्हणजे बघा मेडिकल इमर्जन्सी वगैरे कधीच कधी कोणाला काही सांगून येत नाही आणि अशा वेळेस एक प्रकारे मित्र मैत्रिणीच आपल्याला धावून जातात, नातेवाईकच धावून जातात. कधी कधी नातेवाईक देखील मदतीला येत नाहीत, पण आपले जवळपासचे जे मित्र मैत्रिणी आहेत ते आपल्यासाठी धावून येतात. कोण कोणाचं नसतं पण आपल्यासाठी धावून येत असतं. अशा वेळेस आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही पैशाची मदत केली तर चालेल, पण विनाकारण कोणी तर काहीतरी मागतंय म्हणून आपण त्याला देऊन टाकायचे लगेचच, घे बाबा घे म्हणून सारखं मागतोय. आपल्याला वाटतं हा बाबा आज नाही उद्या सुधारेल, आज नाही उद्या सुधारेल, पण त्याचं सुधारायचं काही नाव नसतं. पण तुम्ही देत राहता, तो घेत राहतो. तर ही चूक एक करू नका. आपल्या घरात आपण स्वकष्टाने कमवलेली ती लक्ष्मी आहे आणि ती लक्ष्मी सहज कोणाच्या हातात देणं इतकं सोपं नाहीये, कारण ती लक्ष्मी तिकडून परत इकडे यायला तयार नसते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करून घ्यायचा असेल तर माता लक्ष्मीला आपली जी लक्ष्मी आहे, स्वकष्टाची लक्ष्मी आहे, ती अशी सहज कोणाच्या हातात देऊ नका, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि बघा आता पाचवी गोष्ट आहे ती झाडू. आता झाडू आपला साधा झाडू असो किंवा आपण जो खराट्याने बाहेरचं अंगण झाडतो तो असो, आपला झाडू आपली लक्ष्मी कधीच कोणाला द्यायची नाही आणि दुसऱ्याची देखील वापरायची नाही. आणि जरी काही कारणास्तव कोणी मागतच नाही झाडू शक्यतो, पण बाहेरचा वापरण्याचा झाडू आहे तो कोणी कधी मागतं, तर अशा वेळेस तुम्ही अजिबात देऊ नका आणि त्यांचाही घ्यायला जाऊ नका. आपला झाडू शक्यतो कोणीच मागायला येत नाही एकमेकांचा झाडू, पण काही कारणास्तव कधी झालंच असं घडलंच असं बाई कार्यक्रम आहे मग झाडू सापडत नाही, तुझ्या घरातला जाऊन घेऊन ये ग, तर अशा वेळेस तुम्ही झाडू द्यायचा नाही किंवा आणायचा नाही, त्यांना माफ करा म्हणायचं. घरातली लक्ष्मी आम्ही घराच्या बाहेर आणू शकत नाही आणि त्यामुळे घरातली लक्ष्मी आपला झाडू देखील कोणाला दिसत नाही, दिसू नये अशा जागेला आपण ठेवत असतो, कारण बाहेरच्या व्यक्तींना आपला झाडू कोणाला दिसू नये असंच आपण ठेवत असतो. तुम्हाला देखील मी गेल्या व्हिडिओमध्ये त्याची इन डिटेल मध्ये माहिती सांगितलीच होती. अशा पद्धतीने आपल्याला आपला झाडू देखील कोणाला द्यायचा नाही, कारण आपल्या घरातील ती लक्ष्मी आहे. आपल्या घरामध्ये जे काही निगेटिव्हिटी आहे, वाईट बाधा आहे, तर सगळं काही कचरा वगैरे सगळं आपण त्या झाडूने आपण झाडून बाहेर फेकत असतो व माता लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश करत असतो. त्यामुळे आपली लक्ष्मी कोणाच्या हातात जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. नाहीतर आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, कलह, क्लेश वाढत जातात व आपल्या घरामध्ये कुठेतरी वाईट शक्त्यांचा जास्त प्रादुर्भाव तुम्हाला दिसून यायला सुरुवात होतो. त्यामुळे चुकून सुद्धा तुम्ही कोणाला झाडू द्यायचा नाहीये. तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या जसं की मीठ, पेन, नंतर पैसा, मंगळसूत्र, झाडू या गोष्टी, या 5 वस्तू कोणाला चुकून देखील द्यायच्या नाहीत. आणि जसं की सांगितलं इमर्जन्सीच्या वेळेस तुम्ही काय करू शकता हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे आवर्जून या गोष्टी तुमच्या या सवयी तुम्ही आवर्जून तुमच्या शरीराला लावून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.